नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आपला आहे कॉल बाय कधी करायचं आणि PUT बाय कधी करायचं. शेअर मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करतेवेळी कॉल बाय आणि PUT बाय कधी करायचं. तर आता आपण हे बघा, एक इंडेक्सचं वॉच लिस्ट लावलेलं आहे. त्यामध्ये India VIX, Sensex, Nifty 50, Bank Nifty, Nifty commodities, Nifty auto, Nifty IT, FMCG sector, Nifty energy, finance service असे आपण हे जे इंडेक्स आहेत ना, 1 2 3 4 5 6 7 8 9 9 इंडेक्स लावलेले आहेत आणि सोबत इंडिया विक्स लावलेलं आहे. तर ह्या 9 इंडेक्स आहेत ते त्याच्यामध्ये सगळे सेक्टर आले, त्यामध्ये सगळे शेअर्स आले, निफ्टी 50चे आले, कंपन्यांचे आले आणि त्या सगळे आले. आणि हे आपल्याला पण प्रत्येक स्टॉक, प्रत्येक शेअर प्रत्येक वेळेला आपल्याला बघण्याची गरज नाही आहे, कुठला अप आहे कुठला डाऊन आहे, सरासरी आपल्याला काढण्याची गरज पडत नाही. पण एक सेक्टर वाईज आपण जर स्टडी केलं तर सेक्टरमुळे आपल्याला काय होतं की आपल्याला अंदाज लागतो की मार्केट आज अप आहे की डाऊन आहे. हे तुम्ही कधी शिकाल? तुम्ही एका दिवसात 2 दिवसात शिकणार नाही, तुम्हाला वर्ष 6 महिने लागणार हे सगळं शिकायला. तुम्ही डेली कंटिन्यूस अपडेटमध्ये राहाल, तुम्ही कंटिन्यूस वॉच लिस्ट बघत राहाल, तुम्ही हे सगळं हे बघत राहाल, व्हॉलेटिलिटी बघत राहाल, रोज 2 तास, 1.5 तास, 2 तास आधीमध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सकाळी मार्केट कसं होतं, संध्याकाळी कसं होतं, दुपारचं कसं होतं, कॅन्डलस्टिक चार्ट कसे बनतात, सकाळी ओपन झाला मार्केट तेव्हा किती वेळ रेंज बाउंड होतं, किती वेळ अप गेलं, किती वेळ डाऊन गेलं, परत उघडल्यानंतर किती किती अप गेलं, किती डाऊन झालं आणि आहे त्या ठिकाणी किती वाजता आलं, कुठल्या वेळेला किती मुवमेंट देते आणि कुठल्या टायमिंगला मुवमेंट फास्ट असते, कुठल्या टायमिंगला मुवमेंट कमी असते, हे आपल्याला फार बघणं गरजेचं असतं. कारण आपण हे जर बघितलं नाही तर आपल्याला मित्रांनो मार्केटचं एक अंदाज लावणं फार कठीण जाईल आणि तुम्हाला मार्केटमध्ये काम करणं फार कठीण जाईल. आपल्याला कॅन्डल्स चार्ट पॅटर्नमध्ये 1 डे 15 मिनटाची कॅन्डल बघता आली पाहिजे, एक हप्त्याची कॅन्डल बघता आली पाहिजे आपल्याला, त्यानंतर आपल्याला एका महिन्याची कॅन्डल बघता आली पाहिजे, एक महिन्यानंतर आपल्याला 4 तासाची कॅन्डल बघता आली पाहिजे. प्रत्येक टायमिंगचा तुम्हाला अपडेट घेणं गरजेचं आहे, तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. तुम्ही त्यानंतरच कॉल बाय PUT बायमध्ये शिकू शकता आणि प्रॉफिट काढू शकता. मिनिमम तुम्ही डेली 500 रुपये प्रॉफिट काढण्यासाठी तुम्हाला मित्रांनो खूप अभ्यास करावा लागेल. ऑप्शन चेन तुम्हाला तर फार बघावं लागेल. आता निफ्टी 50ची जर तुम्हाला ऑप्शन चेन बघायची झाली तर तुम्हाला ऑप्शन चेन बघूनच कॉल बाय PUT बाय करायचे आहेत आणि कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न आणि न्यूज आणि एक तुम्हाला न्यूज मोमेंटम एखादा. आता हे बघा, 22,500ला कॉल आणि PUTमध्ये जास्त ओपन इंटरेस्ट आहे, याचा अर्थ हे कोण आहेत, बायर आहेत की सेलर आहेत? मित्रांनो हे ऑपरेटर आहेत, हे सेलर आहेत, हे बायर नाहीत. बायरचा इथे फार अंदाज ओपन इंटरेस्ट दिसत नाही, पण ओपन इंटरेस्ट हा सेलर जे असतात ते ऑपरेटर मोठे मोठे प्लेयर असतात, त्यांची इथे आपल्याला अमाऊंट कळते, पोझिशन कळते. तर त्यानुसार तुम्हाला काम करायचं आहे. आणि ऑप्शन चेन बघितल्यानंतर तुम्हाला 20,500 22,500ला PUT writer जास्त आहेत आणि कॉल रायटर कमी आहेत. त्यानुसार असा अंदाज लागतो की PUT बाय करून नुकसान आहे, कॉल बाय करून प्रॉफिट आहे. जेव्हा मार्केट 22,500च्या वरच राहणार आहे तेव्हा कॉल बाय करायला पाहिजे. मार्केट जेव्हा अप जाणार तेव्हा कॉल बाय करायचं, मार्केट डाऊन जाणार तेव्हा PUT बाय करायचं. हे साधारण आपल्याला एक वरचेवर आपल्याला सांगतो तुम्हाला. पण नक्की तुम्हाला काय करायचं आहे पुढे जाऊन, तुम्हाला कुठल्या वेळेसच बाय करायचं आहे आणि कुठल्या वेळेस थांबायचं आहे हे तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला आपण याबद्दलच आता आपण स्टडी करणार आहोत आणि डीपलीमध्ये जाणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा व्यवस्थित, सगळं सोपं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जर मार्केट वर जाणार असेल म्हणजे आता एक आपण चार्ट बघूया, आपण एक 15 मिनिटाची चार्ट बघूया. 15 मिनिटाचा सरासरी चार्ट बघा. आता ह्या ज्या ग्रीन कॅन्डल बनल्या आहेत, रेड कॅन्डल बनल्या आहेत, कुठे ग्रीन बनले आहेत, कुठे रेंज बनले आहेत. पण याच्यामध्ये काय होतं आहे, मार्केट एक रेंज बाउंडच्याच पोझिशनमध्ये दिसतं आपल्याला. मार्केट हे रेंज बाउंडच्याच पोझिशनमध्ये दिसते मार्केटला. आता मार्केट केव्हा चांगला कंटिन्यू पडेल, आता बघा एक कॅन्डल जी ग्रीन म्हणली त्याच्यामध्ये वर जाऊन हाय शेडो बनवला आहे, परत लो शेडो बनवला आहे, म्हणजे तो 22,500च्या जवळपास पण गेला आहे आणि 22,525च्या जवळपास पण गेला आहे. यामध्ये एका 15 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये ते up down up down movement होत असते. त्यामध्ये तुम्हाला कॉल बाय PUT बाय करून चालणार नाही, लक्षात ठेवा. मार्केट जेव्हा ग्रीन कॅन्डल बनवते तेव्हा कॉल बाय केला पाहिजे, पण टाईम डिके हा तुमचा दुश्मन असतो. कारण की 15 मिनिटामध्ये तुमचे 5-5, 6-6 रुपये डाऊन होत असतात, मार्केट टाईम डिके होत असतात, काय वेळेनुसार एक्सपायरीनुसार असते विकली ऑप्शनच्या. आणि कंटिन्यू तुमची ग्रीन ह्या 3-4 कॅन्डल ग्रीन बनल्या पाहिजेत आणि फास्ट बनल्या पाहिजेत, तरच तुमचं कॉल बायमध्ये तुम्हाला प्रॉफिट होईल, नाही तर तुम्हाला लॉसच होईल, हे लक्षात घ्या. कारण की अख्खी कॅन्डल ग्रीन म्हणत नाही आहे बघा, अख्खी कॅन्डल ग्रीन म्हणले असते तर तुम्हाला प्रॉफिट झालं, चांगलं झालं असतं, 10-15 पॉईंट भेटले असते. पण मित्रांनो तसं होत नाही आहे. इकडे अप डाऊन प्रॉफिट बुकिंग होत असते. प्रत्येक सेकंदाला 5 पैसे, 10 पैसे, 15 पैसे, 20 पैसे, 50 पैसे, 1 रुपयाला तुमचं प्रॉफिट बुकिंग होत असते. मित्रांनो कॉल बाय अशा वेळेस करून चालत नाही, सायकोलॉजी तुमची काम करत नाही, तुम्हाला एक्सपिरियन्स नसतो. जे बरेच वर्षे काढतात त्यांना माहीत असतं हे नाचकाम असंच असतं. त्यामुळे तुमचं हे डान्सिंगमध्ये put buy call buy put buy करतात, त्याच्यामध्ये तुमचा लॉसच होतो. कारण टायमिंग ठीक आहे, जो वेळेचा कमी कमी व्हॅल्यू कमी होणं, हे तुम्हाला इंटरेस्टिक व्हॅल्यू कमी होणं हे तुम्हाला घातक असतं. तुम्हाला ह्यातला डीपली अभ्यास नसतो. हे प्रोफेशनल किंवा जे गेम प्लेअर मोठे प्लेअर असतात, जे एक्सपिरियन्सवाले असतात प्रोफेशनल, त्यांना हे माहीत असतं, ते तिथे बाय करत नाहीत. ते आता धरून चला की एक आता ह्याचा जास्तीत जास्त कुठपर्यंत जाऊ, मार्केट परत रिटर्न आला आहे 22,575च्या आसपास. 22,575 जेव्हा तो तोडेल तेव्हा तो कंटिन्यू चांगला 15 एक पॉईंटचं मोमेंटम चांगलं देईल तुम्हाला, त्यावेळेस तुम्हाला ते घुसावं लागतं. आणि स्कॅपलिंग म्हणजे छोट्या कमी वेळात 15 ते 20 मिनिटात तुम्हाला 10 ते 15 पॉईंट घेऊन चांगली मोठी क्वांटिटी घेऊनच प्रॉफिट बुक करून बाहेर पडायला लागतो. आणि कमी क्वांटिटी घेतली तुम्ही, एक लॉट घेतला तर तुम्हाला 500 ते 1000 रुपये घेऊन बाहेर पडणं गरजेचं आहे. तुम्ही 500-1000 भेटले म्हणून त्याचे 2 होतील, 3 होतील, तुम्हाला एका दिवसात लाखोपती करोडपती होता येणार नाही आणि ते होणार पण नाही. मार्केट एक प्रोसेस आहे आणि या प्रोसेसमध्ये तुम्ही 500 1000 500 1000 रोजचे प्रॉफिट केले की बाहेर पडायचं. एक मला 1000चा प्रॉफिट करायचं आहे आणि 500चा लॉस करायचा आहे, हे रिस्क रिवॉर्ड तुम्ही ठरवून ठेवा. तुम्हाला 1000 लॉस करून 500 प्रॉफिट करून बाहेर पडला तर तुम्हाला तुमचं कॅपिटल खाली होऊन जाईल तुमचं पूर्णपणे. तुम्हाला तसं करून चालणार नाही. तुम्हाला 500 प्रॉफिट झाला तर तुम्हाला 250चा लॉस करून बाहेर पडायचं आहे. तुमचा फिक्स करा, तुम्ही पहिले 3 महिने 1000 प्रॉफिट 500 लॉस, 1000 प्रॉफिट 500 लॉस. झाला लॉस तर 500च्या वर झाला नाही पाहिजे आणि झाला प्रॉफिट तर 1000च झाला पाहिजे, याच्यावर थांबायचं नाही. एवढं घेऊन बाहेर पडायचं आणि 3 महिने ही कंटिन्यू एका लॉटवर काम करायचं आणि 3 महिन्यानंतर एका लॉटवरनंतर आपण 2 लॉटवर जायचं. आणि हीच थिअरी, स्टॉप लॉस लावायचा. पहिला ऑर्डर टाकली की 500चा लॉस म्हणजे किती, 10 पॉईंट, 10 पॉईंटला खाली स्टॉप लॉस लावून टाकायचं सरळ सरळ आणि टार्गेट लावून टाकायचं 20 पॉईंटला. जर तुम्ही घुसणार ना तेव्हा तुम्ही पहिला अभ्यास करूनच घुसायचं आहे की मार्केट कमीत कमी 25 ते 30 पॉईंट वर जाईल. मार्केट कमीत कमी नॉनस्टॉप म्हणजे फास्टमध्ये 25 ते 30 पॉईंट 50 पॉईंट वर जाईल, तेव्हाच तुम्हाला 1000चा प्रॉफिट होणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तुम्ही त्यावेळेसच घुसला पाहिजे आणि रेसिस्टंट तोडणार असेल तेव्हा कॉल बाय करायचं आणि एक खालची एक लेवल तोडणार असेल तेव्हा PUT बाय करायचं. एक त्या जास्तीत जास्त कॅन्डल बनतात आणि त्या खाली तोडल्या तर PUT बाय करायचं. तोडायची तयारीत असेल की तोडून थोडं पुढे आला आणि कन्फर्म झालं तुमचं, दुसरी कॅन्डल रेड बनते तर PUT बाय करायचं. आणि ग्रीन कॅन्डलमध्ये तो रेसिस्टंट म्हणजे लेवल वरच्या कॅन्डल सगळ्या कॅन्डलची लाईन तोडली, वरची लाईन तोडली आणि अर्धी कॅन्डलपर्यंत ग्रीन बनवली की तुम्हाला कॉल बाय करायचं आहे. तुमचं कन्फर्म झालं तिथे, तिथं मार्केट मग बायर जास्त हवी झाले ते समजायचं आणि तुम्ही प्रॉफिट बुक तेवढंच करायचं प्रॉफिट. तुम्हाला सध्या तुमचं कॅपिटल कमी असेल तर तुम्ही लाँग पोझिशनला थांबायचं नाही. लाँग पोझिशनला तुम्ही कधी थांबू शकता की तुमची आहे ती कॅपिटल तुमचं झिरो झालं तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही, तेव्हा तुम्ही लाँग पोझिशनला थांबायचं. तुम्हाला त्या तुमच्या कॅपिटलची गरज नसते, तुम्हाला त्या पैशाची गरज वर्षभर तर नाही आहे. असे पैसेच लावून तुम्हाला मार्केटमध्ये थांबायचं आहे आणि त्या पैशाची गरज नसेल वर्षभर तरी तुम्हाला त्याची गरज पडणारच नाही. तेच पैसे तुम्ही लाँग पोझिशन म्हणजे मग एक हप्त्यापर्यंत तुम्ही थांबू शकता, विकली एक्सपायरीपर्यंत थांबू शकता, पण गुरुवारपर्यंत थांबायचं नाही. चांगलं प्रॉफिट झालं, डबल टिबल आपले पैसे झाले की काढून घ्यायचे. 0 to 0मध्ये जाऊन घुसू नका. 0 to 0 हे एका दुसऱ्या दिवशी होतं, पण नंतर मग तुम्हाला झिरोच करून टाकणार ते, लक्षात ठेवा. मार्केटमध्ये तुम्हाला असं होत नाही, त्यामुळे ते केअरफुली काम केलं पाहिजे. आणि आमचं हे तुम्हाला आम्ही सांगतोय ते तुम्हाला एक स्टडी करण्यासाठी आहे. तुम्ही स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल झालं, तुमचा अभ्यास, तुमचा कॉन्फिडन्सला आणि तुम्ही discipline, continue discipline, stop loss लावलाच पाहिजे, स्टॉप लॉस लावलाच पाहिजे, रिस्क रिवॉर्ड तुम्ही मॅनेज केलंच पाहिजे, तरच तुम्ही काम करायचं, नाही तुम्ही मार्केटमध्ये काम करायचं नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की.